आमच्यासाठी ह्या निवडणुका, चारही निवडणुका भारतीय जनता पक्ष म्हणून ह्या चारही शहरांचा विकास करण्यासाठीच आम्ही ही निवडणूक लढवतो आहे. निवडणूक लढवण्याचा हेतू आणि अजेंडा आणि आमचा जाहीरनामा आणि उद्दिष्ट की आमचा सावंतवाडी शहर हे एक आदर्श शहर बनावं. 18 प्रकारच्या नागरी सुविधांसकट इथे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चांगल्यातले चांगले प्रकल्प यावेत. सावंतवाडी शहराचा विकास हा एक रोल मॉडेल शहर म्हणून आम्ही तयार करू शकू या दृष्टिकोनातून आम्ही ही निवडणूक आम्ही लढवतो आहे. सावंतवाडीच्या राजघराण्याला एक मोठी मोठी परंपरा आहे, इतिहास आहे आणि त्याला आता सत्तेची जोड देऊन या सावंतवाडीमध्ये आमच्या श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली आमचे सगळे उमेदवार एकत्र येऊन आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आमचे खासदार सन्मान्य राणे साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाणजी आणि मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सावंतवाडीकरांना आम्हाला विश्वास द्यायचा आहे की भारतीय जनता पक्षाच्या आमचे हे सगळेच उमेदवार आणि आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारांच्या श्रद्धाताई यांच्यावर तुम्ही विश्वास आणि ह्यांना मतदानारूपी अगर आशीर्वाद तुम्ही दिलात तर मी आपल्याला विश्वास देतो, या पुढच्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज आमचं केंद्रात आणि राज्यात सरकार आहे, या सत्तेच्या माध्यमातून सावंतवाडीचा विकास आम्ही 100% करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलू. कुठल्याही बाबतीमध्ये निधीची कमतरता होणार नाही, कारण का सत्तेमध्ये आम्ही केंद्रात आणि राज्यात.